बघायचं होतं धरण बघायची मला हौसच आहे. फक्त एवढी धरणं बांधली तर त्याच्यानंतर जाण्याचा योगच आला नाही. आणि तुम्ही ज्या बलकवडीचा कौतुकाने नेहमी उल्लेख करता ते धरण गणेशराव अजून नीट बघितलेलंच नाही मी, खरं सांगायचं. आणि तिकडे गेलं की पहिले सगळे गावं गोळा होतात आणि पुनर्वसनाचं असं झालं आणि पुनर्वसन अजूनही यांचं कसं चाललंय, दोन्हीकडनं मालामाली, ते व्यवस्थित आहेत आणि कमी पडलं तर तिकडनं मागतायत. असं ते व्हायला माणसाला गरज असते हो, माणसाचा विकास कधी थांबत नाही. परंतु आपल्याकडे ही लोक स्थिरावले, रोटीबेटीचे व्यवहार सुरू झाले, आनंद आहे. कारण पुनर्वसन कायद्याने केलं जातं. पुनर्वसनात अडचणी म्हणजे जिथं जातात तिथं शेती करून देत नाहीत. आपल्याकडच्या बहुतांश लोकांनी ऐकले, एका दुसरा माणूस असतो, ठीक. सावकारांनी माझ्या आजोबांचं कौतुक केलं, कारण त्यांनी आजोबांच्या काळात ते लहान असणार आहे. ते तुमचे सरपंच बोलले, हेच मी तुम्हाला खरं सांगायला येणार होतो, परंतु काही ना काही कारणाने इलेक्शन होऊन गेला, रिनावेचा आपला पराजय झाला, वेगळ्या राजकारणात या गोष्टी घडत असतात. इलेक्शन जरी झाली आणि एक 10-20 हजारांनी आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया, मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही. कारण आपल्याला मिळालेली मतं ही काय कमी नाही, बरोबर. आता विषय असा आहे की पुढं काय करायचं. तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की बाबांनो, तुम्ही दुष्काळ बघितलेलं नाही, डिसेंबर महिन्यातले टँकर बघितले नाहीत, तुम्ही रोजगार हमी बघितलेले नाही, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेलं नाही, तुम्ही मालोजीराजे शेती विद्यालय, मालोजीराजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काहीच बघितलेलं नाही. तुम्ही हे गृहीत धरलेलं आहे. जसं पाणी नसताना असलेलं संस्थान मालोजीराजांनी 36 गावात बाडगर बांधून आणलं, त्याच पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही ठिकाणी यश आलं. निराल्यावर मागे पडले ही वस्तुस्थिती आहे. त्याची कारणं ते सांगायला मी कुरवलीला आलेलो नाही. मी आलो आहे एवढ्यासाठी सांगायला आलेलो आहे की जे झालंय ते झालंय, लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे. मी तर मगाशी आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या, आपण बोलून जमत नाही हो सरपंच, तरुण पिढीला बोलतं करायला पाहिजे. त्यांनी पाणी बघून झालं त्यांचं, आता पाण्याचं काही त्यांना वैशिष्ट्य राहिले नाही. बलकवडीच्या काळात आता पोरं पोहायला शिकत असतील ही परिस्थिती आहे. त्यांना पाणी नसताना काय झालं हे तुमची आमची पिढी. मला आठवतं पहिल्यांदा आमदार झालो जेव्हा 95 साली ही गोष्ट आहे साधारणतः. वीर धरणात 4 दिवसाचं पाणी राहिलं होतं. किती?
4 दिवस सगळं सोडून तिकडे इकडे आलो. तेवढ्यात ते सासवडकडनं एक ओढा मिळतो वीरला, तिथनं पाणी आलं भरलं. अशा परिस्थितीतनं हा तालुका गेला. 36 गावात पाणी होतं व्यवस्थित, मालोजींच्या कृपेने हे लागलं, सगळं झालं. आमचंही काय राहिलं असेल, मी म्हणणार नाही विकास कधी थांबतो. आमच्याकडनंही चुका झाल्या असतील, आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनंही काही चुका झाल्या असतील. तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलेलो आहे. जुन्या जाणत्या लोकांना मी नेहमी 10 वर्ष सांगत आलेलो आहे की तरुण पिढीला पुढे येऊन द्या. तर तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढं कुठं बोललं ते कोणाला माहिती. ही त्यातली वस्तुस्थिती आहे. खरं आहे का? गावात कार्य करायचं असलं तर पिढीला वेळ द्यायला लागतो, हे मान्य आहे की नाही हे जनतेने ठरवावं. त्याची आवड लागते. गावकीचं राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे. आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झाला आहे की सकाळी देवाच्या नावाच्या आधी ग्रुप बघायला लागले लोक. स्थैर्य काय म्हणते, ग्रंथवार्ता काय म्हणते, त्याच्यातच अर्धा तास, मग पुढं सगळं खरं आहे की नाही एवढं सांगा पुढे. मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्रमंडळी त्यांना तुमचे संदेश हे बरोबर आहे का, हे चूक आहे का, त्यांना हे कळतंय का? मी तुम्हाला सांगतो, ज्याला काय बोलायचं ते बोलत आहे. आता एक माणूस आहे इथला, मी काही बोलणार नाही त्याचं नाव घेऊन. मला म्हणाला रामराजेंनी पाण्यासाठी काय केलं? आता काय केलं नाही एवढंच विचारायला पाहिजे. मलाच विचारतात पाण्यासाठी काय केलं, MIDCसाठी काय केलं. ठीक आहे, अपुरं पडलं. 6,000 लोक असते कमिन्समध्ये नोकरीला आहेत, मग लागायला तर त्याला टाळे लावायला लोक आपल्यातले निघालेत का? तर ते बरोगले मास्तरला मिळालं टेंडर, रामराजे पैसे खातो. अहो बोलायला तरी काय सुमार आहे का? काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही, मी बोलतही नाही. मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही. आम्ही ज्या पद्धतीने 91 पासून राजकारण केलेलं आहे मंडळी, आम्ही शून्यातनं राजकारण केले. बाळासाहेब धनी कोण होतं आपल्याकडं? एक माणूस नव्हता. श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन, तर तिथनं आपण इतकं पोचले, लोकांनी आपल्याला उचलून धरले, कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले, एकत्र राहिलो. आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता. पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या फलटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून हे तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू.
आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, आमचं ढीक चुकलं असेल, परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत, ही नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत. त्याची कारणं काही आज बोलायचं आपल्याला कारण नाही. तुम्हाला अनुभव येतात, काही लोक आमच्यातनं सोडून गेली. ही तर आमच्याकडे 5 मिनिटात आत येणारी माणसं 3-3 तास तिथं झाडून पाहत बसतात.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.